नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय जो आहे तो थोडा खळबळजनक आहे. अनेकांना काही शंका आहेत, लोकांनी मला विचारलेल्या होत्या आणि म्हणून हा व्हिडिओ बनवायचं मी ठरवलं. मी सांगितलेलं होतं की डोनाल्ड ट्रम्प यांची निवडणूक होण्या अगोदर पासून ते आतापर्यंतचा काळ ह्याच्यामध्ये अनेक वेळेला असा एक समज किंवा गैरसमज झालेला असू शकतो की मी ट्रम्प यांची तरफदारी करते, त्यांची बाजू घेते म्हणून, परंतु तसं नसून ज्या वेळी ट्रम्प जर भारताच्या अहिताच्या गोष्टी करायला लागले तर त्यांची ती बाजू पुढे आणणं ही माझी जबाबदारी असेल असं मी अनेक वेळेला इथे नमूद केलेलं आहे आणि म्हणूनच त्याच आधारावरती आजचा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. अनेक जण अतिशय डिस्टर्ब झालेले आहेत, व्यथित झालेले आहेत की मोदींचे हे मोठे मित्र आपण म्हणतो आणि मग हे असे का वागतात? तर असे का वागतात ह्याची जी अगदी सध्याच्या काळामध्ये घडलेली जी उदाहरणं आहेत ती म्हणजे भारत पाकिस्तान जो एक संघर्ष झाला छोटा, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीत डोनाल्ड ट्रम्प यांनी एकतर्फी युद्धबंदी जाहीर केली आणि तीही परमनंट सोल्युशन अशा अर्थाने, म्हणजे कायमचा तोडगा म्हणून दोघांनीही शस्त्रसंधी स्वीकारलेली आहे अशा पद्धतीचं त्यांचं ट्विट आलं आणि त्याच्यावरती खूप मोठा गदारोळ झाला. त्यांच्या पाठोपाठ त्यांचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी सुद्धा साधारण त्याच आशयाचं एक ट्विट केलं आणि मग त्यांनी तर आणखी पुढे जाऊन म्हटलं की गेले 48 तास आम्ही संपर्कात आहोत आणि हा प्रश्न सोडवण्याच्या प्रयत्नात आहोत. जर का हा संघर्ष शिगेला पोचला तर दोन्हीकडून प्रचंड वित्तहानी होऊ शकते. ते सूचित असं करत होते की दोन्ही ह्या न्यूक्लिअर पॉवर्स आहेत आणि त्यांचं युद्ध जर का अण्वस्त्रांच्या युद्धामध्ये रूपांतरित झालं तर दोन्हीकडच्या नागरिकांना तर हानी पोचेलच, इजा पोचेलच, परंतु संपूर्ण जगावरती एक भीषण संकट येईल असा एक सूर लावून दोघांनी ट्विट्स केले. त्यांचे हेतू काय होते माहिती नाही. एक प्रकारे तुम्ही अमेरिकेत गेला असाल तर तुम्ही बघितलं असेल, world's tallest building, world strongest काय ते तुमचं, world's fastest aircraft, world's busiest airport, world's biggest chain of shops. म्हणजे त्यांच्याकडे कुठलीही गोष्ट ही साधी नसतेच. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जगामध्ये सुपिरियर आहोत ही त्यांची मनापासून असलेली भावना आहे. ट्रम्प हे त्या अर्थाने एक कॉमन मॅन आहेत, लक्षात घ्या. अनेक वेळेला आपले जे नेते शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा अनेक वेळेला बोलायचे, परंतु ते काही मुरलेले राजकारणी होते असं मी म्हणत नाही. ते एक सामान्य माणूस होते आणि सामान्य माणसासारखी प्रतिक्रिया अगदी ठोकून देत असत, कुठली त्यांना काही भीती वगैरे न बाळगता. आणि त्याच्यामुळे त्यांचंच राजकीय नुकसान कसं व्हायचं अशाही प्रसंग घडलेले होते. पण एक सामान्य माणूस म्हणून व्यक्त होणं ही त्यांच्यासाठी एक स्वाभाविक प्रक्रिया होती. तशीच अवस्था डोनाल्ड ट्रम्पची आहे. त्यांना ते बीइंग अन अमेरिकन म्हणजे एक अमेरिकन नागरिक म्हणून त्यांनी 78 वर्षाचं आयुष्य घालवलेलं आहे. त्यांनी एक मोठा सुवर्ण काळ बघितला अमेरिकेचा आणि आता ही जी विपन्नावस्था एक प्रकारची म्हणजे एक सुपर पॉवर म्हणून विपन्नावस्था आलेली आहे, ती त्यांना बघवत नाही. तेव्हा तो अजून तो जो गतवैभवाचा काळ त्यांना आठवतो आणि ते जे बोलत असतात त्याच्या मागे काही फार मोठं डिझाईन असतं असं नाहीये. किंबहुना त्याला एक दुसरा अँगल आहे आणि तो आपण चीनचा विचार करू त्यावेळी त्याच्यावरती आपण जरूर विचार करू. तर अशा पद्धतीने ही ट्विट्स आल्यानंतर मग त्यांना थोडं मागे जावं लागलं. नाही नाही, मी असं काय म्हटलं नाही, मी एक माझे प्रयत्न केले वगैरे वगैरे, त्यांनी ती सावरासावर करण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यानंतर काय झालं तर ऍपलचे कोणीतरी CEO आहेत त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही भारतामध्ये कशासाठी प्रोडक्शन करता, तुम्हाला अमेरिकेत करायला पाहिजे. आता ही जी गोष्ट आहे ही ऍपलचे जे कोणी त्यांचे प्रमुख आहेत त्यांना त्यांनी खाजगी भेटीत सुद्धा बोलू शकले असते, पण आपण जे काही बोललो ते जाहीरपणे सांगणं हे ट्रम्प यांचा एक स्वभाव बनून गेलेला आहे आणि त्याच्यामधून त्यांचा जो मतदार आहे तो सुखावत असतो आणि म्हणून ते ह्या सगळ्या गोष्टी जाहीरपणे करतात. ही गोष्ट सुद्धा आपल्याला विसरता येत नाही. आणि म्हणून आता त्यांचा जाहीर भूमिका राहिलेली अगदी प्रचाराच्या काळापासून की अमेरिकन कंपन्यांनी अमेरिकेच्या भूमीवरती पुन्हा एकदा मॅन्युफॅक्चरिंगला सुरुवात करावी. तुम्ही जे धावत सुटत चीनकडे गेलात, आणखी कुठे गेलात, तसं न करता मॅन्युफॅक्चरिंग परत आपल्या देशात आणा, हा त्यांचा आग्रह होता. आणि त्याला जोडूनच त्यांनी ऍपलचे CEO कोण आहेत त्यांना आपलं म्हणणं सांगितलं. एक लक्षात घ्या, भारतीयांना त्याच्यावरती सुद्धा आक्षेप आहे की असं त्यांनी का सांगितलं, आमच्याकडे फॅक्टरी आहे तर मग हे आता असं यांनी का सांगावं. आक्षेप अनेक प्रकारचे असू शकतात. टेरिफ वॉर जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा अखेरीस कुठेही थोडेफार अजूनही आता पियुष गोयल जाणार आहेत अमेरिकेला, तेव्हा त्याचा सुद्धा रिझल्ट अजून लागायचा आहे. ती सुद्धा एक ज्याला आपण म्हणू अजूनही पूर्ततेला न गेलेली एक बाब आहे. परंतु भारत हा एकच देश नाही, अनेक देश जे आहेत ते अशा चर्चांच्या फेऱ्याच्या वेगवेगळ्या फेजेसमध्ये आहेत आणि भारतही तसाच आहे. त्याला मी फारसं हे देत नाही. भारत सरकारने सुद्धा त्यांच्या स्टील आणि अल्युमिनियम वरती 25% टेरिफ लावला वगैरे, काही बातम्या आपली मीडिया सुद्धा देत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा ट्रम्प हे असे का वागतात हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तो प्रश्न मला असा पडलेला नाहीये, कारण कधी ना कधीतरी काही गोष्टी बदलणार आहेत ह्याची अपेक्षा ठेवूनच मी या सगळ्या घडामोडींकडे पहिल्यापासून बघत होते. सुरुवात कुठून झाली, हा शीर्षक काय आहे आजच्या व्हिडिओचं, is Trump in the firm grip of CIA? आणि त्याच्यातला जो विरोधाभास आहे तो अतिशय महत्वाचा आहे. ट्रम्प यांची पहिली कारकीर्द आहे ती सुद्धा त्यांच्या मते सीआयएशी झगडण्यामध्ये गेली. It was CIA ज्यांनी त्यांच्या संपूर्ण प्रचार मोहिमेचा कसा तपास केला आणि हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला की त्यांनी रशियाकडून मदत घेतली. हिलरी क्लिंटन यांच्या वतीने ही सगळी मोहीम जी आहे ती CIA तर्फे चालवली गेली, असा आजचा खूप मोठा आरोप आहे. दुसरा आरोप आहे तो जानेवारी 6 रोजी त्यांचे जे खंदे समर्थक वॉशिंग्टन DC मध्ये अवतरले होते आणि त्या निमित्ताने तिथे जो काही गोंधळ झाला त्याचंही खापर CIA मंडळींनीच ट्रम्प यांच्यावरती टाकलं आणि त्यांना थेट अगदी तुरुंगात खेचण्यापर्यंत न्याय प्रक्रिया चालवली गेली. ह्या सगळ्यातून तावून सुलाखून निघालेले ट्रम्प सीआयएशी फटकून वागतील. CIA म्हणजे संस्था म्हणून नव्हे तर ही जी विचारधारा आहे या विचारधारेशी फटकून वागतील अशी एक धारणा होती. सीआयएचे प्रमुख आता त्यांच्या मर्जीचे आलेले आहेत, FBIचे प्रमुख आलेले आहेत, नॅशनल इंटेलिजन्सचे डायरेक्टर त्यांच्या मर्जीचे आलेले आहेत. हा सगळा सेटअप असल्यानंतर ट्रम्प आता वेगळ्या दृष्टिकोनातून जगाच्या राजकारणाकडे बघतील ही अपेक्षा होती आणि त्यांनी सुरुवातीला तसं करून सुद्धा बघितलं. ही गोष्ट आपण विसरता नाही. रशिया युक्रेन युद्धामध्ये त्यांनी युद्धबंदीचा प्रस्ताव मांडला. रशियाने तो ताबडतोबीने स्वीकारला, कारण रशियाला माहिती होतं की मी जरा जरी आगळीक केली तरी देखील तिथे बसलेली ही जी यंत्रणा आहे सीआयएची किंवा एकंदरीतच डेमोक्रॅट्सचे जे सगळे अधिकारी प्रशासनामध्ये घुसलेले आहेत ते ट्रम्प यांना सांगतील, बघा आम्ही सांगत होतो रशिया तुमचं ऐकणारच नाही मुळी आणि म्हणून आमची बाजू बरोबर आहे, असं बोलायला त्यांना अवसर मिळू नये म्हणून ट्रम्प पुतीन यांनी शस्त्रसंधी पाळून दाखवली. पण सरते शेवटी युक्रेननी आपल्या पाठीमध्ये खंजीर खुपसला ह्याची जाणीव ट्रम्प यांना झाली. आजच्या परिस्थितीमध्ये ते युद्ध थांबलेलं नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की युक्रेनला जो पैसा जातोय तो अजूनही तसाच जातो आहे आणि याचाच अर्थ तिथे आपल्याला लक्षात यायला पाहिजे होता की या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत आणि त्यांच्यामध्ये प्रभावी असलेली आणि डेमोक्रॅट्सना हवी असलेली विचारधारा आज सुद्धा execution point of view, implementation point of view अधिक सबळ आहे, अधिक ज्याला म्हणू शक्तिमान आहे. याचा हा एक पुरावा म्हणून आपल्याला युक्रेन युद्धाकडे बोट दाखवता येईल. प्रश्न एवढाच होता की पॉलिटिकली Trump स्ट्रॉंग होते आणि म्हणून त्यांची अडवणूक करण्यासाठी फार न्यायालयापासून सगळी मदत घेतली गेली आणि आपण हे विसरू शकत नाही. न्यायालयाशी ते कसा झगडा देते आपल्याला माहिती आहे. अनेक त्यांच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स या आज न्यायालयात अडकून पडलेल्या आहेत आणि त्यांचं अंमलबजावणी होऊ शकत नाहीये. पॉलिटिकली मी म्हणू शकेन की Trump यांना त्यांच्या समर्थकांना त्यांचं समाधान झालं की ह्या माणसांनी जे सांगितलं ते त्यांनी करून दाखवलं. आज न्यायालय ही तिकडे दोषी बनलेली आहेत आणि त्याचं सगळं खापर न्यायालयावरती फुटणार आहे. परंतु ऑन रियालिटी जी आहे, जी वस्तुस्थिती आहे, त्याच्यामध्ये त्या ऑर्डर्स ज्या आहेत त्यांचं रूपांतर अंमलबजावणीत होऊ शकलेलं नाहीये. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करायला पाहिजे. इथपर्यंत सुद्धा ठीक होतं, कारण पॉलिटिकली राजकीय दृष्ट्या Trump यांची पत ही इंटॅक्ट होती, त्याच्यात फरक पडलेला नव्हता. फरक कुठून पडायला सुरुवात झाली? जेव्हा टेरिफ वॉर त्यांनी युद्ध जाहीर केलं आणि त्याच्यानंतर थोड्याफार ऍडजस्टमेंट्स ते करत गेले. हा त्यांचा स्वभाव आहे. एक सुरुवातीला एकदम टोकाची भूमिका घ्यायची आणि मग नंतर थोडी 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 कन्सेशन देत देत कुठेतरी मध्यावरती तोडगा काढायचा. आता गंमत अशी आहे की तुम्ही जर का सुरुवातीलाच समजा एका तुम्ही निगोशिएशनसाठी गेला आणि तुम्ही 100 रुपये मागितले, दुसरी पार्टी समजा 200 रुपये द्यायला तयार असेल तर तुम्ही तिथेच हरलेले असता. आणि म्हणून Trump काय करतात तर ते सुरुवातच मुळे 400 पासून करतात. त्यांनी समोरच्या पार्टीचं स्किल आहे, तुम्हाला तो किती खाली आणू शकतो ते. आणि मग त्यांना जर का 200 हवं असेल आणि तुम्हाला 220 मिळाले तरी सुद्धा तो तुमचा विजय असतो, कारण तुम्ही त्याला त्याच्या 200च्या फिगरवरून खाली खेचलात. त्याच्यासाठी तुम्हाला सुरुवात 400 वरून करावी लागली तरी हरकत नसते. हे बिझनेसचं गणित त्यांच्या डोक्यामध्ये असल्यामुळे हा सगळा भाग त्यांनी तसा हँडल केला. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की हे सगळं करत असताना त्यांनी त्याला वारेमाप प्रसिद्धी दिली, हा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि हा प्रॉब्लेम अमेरिकेसाठी नाहीये, परत एकदा त्यांचा मतदार अजूनही कदाचित इंटॅक्ट असेल, पण ज्यावेळी तुम्ही टेरिफ वॉर लादता त्यावेळेला भारतामधली जनता ही भारताच्या पंतप्रधानाच्या मागे एकवटते, तशीच ती चीनच्या राज्यकर्त्याच्या मागे एकवटली, तशीच ती युरोपातल्या राज्यकर्त्यांच्या मागे एकवटली. म्हणजेच तुम्ही पब्लिकली काहीतरी भूमिका घेतल्यामुळे तुमचं जे अंतिम ध्येय आहे त्याच्यामध्ये काही ना काहीतरी अडथळे निर्माण झाले ज्याची गरज नव्हती. प्रायव्हेटली प्रत्येक देशाला बोलवून हे आम्ही रद्द करतो आहोत आणि आमचं हे प्रपोजल आहे, त्याच्यावरती क्वायटली विचार करून फायनल जर का तुम्ही, तर मग ते धक्केही बसले नसते. शेअर बाजारामध्ये जो काही गोंधळ झाला तोही झालेला नसता. तेव्हा हा एक छोटासा का होईना पण थोडासा सेटबॅक मी म्हणेन हा ट्रम्प यांना या टेरिफ वॉरमुळे आला. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघाल इतक्या झपाट्याने परिस्थिती आता तुम्हाला बदलताना दिसते. मिडल ईस्टमध्ये ज्या वेळेला सिरियामध्ये कारवाई केली गेली, तुर्कस्तान घुसला, इस्रायल घुसला आणि तिथे जे बशार अल असद यांच्या विरोधामध्ये लढणारे अल कायदाचे लोक होते, त्यांचा लीडर जुलानी ह्याच्या हातामध्ये सत्ता दिली गेली. हे सगळं जे राजकारण होतं ते तत्कालीन सीआयएचं डोकं होतं, त्यांच्या विचारधारेनुसार हे झालं. बायडेन सरकारने त्यांना पाठिंबा दिलेला होता. ट्रम्प आल्यानंतर हे जे जुलानी प्रकरण आहे, कारण तो एक दहशतवादी आहे, त्याला तो तुमचे इस्लामी देश न घालता, वेश न घालता आज तो सुटाबुटात उभा राहिला म्हणून काय तो मोठा मॉडर्न माणूस झाला का? तर तसं झालेलं नसतं. पण लक्षात घ्या, ट्रम्प यांना त्याच्याशी शेकहँड करावा लागला. सौदी अरेबिया ज्याच्याशी खरं म्हणजे ट्रम्प यांचे उत्तम संबंध असायला पाहिजे होते, कारण आजचे जे मोहम्मद बिन सलमान आहेत त्यांना त्या पत्रकार प्रकरणामध्ये वाचवणारे ट्रम्प होते. त्या ह्याची हत्या झाली सौदीच्या वकालतीमध्ये आणि ते सगळं बालंट MBS वरती टाकायचा प्रयत्न केला गेलेला होता डेमोक्रॅटच्या काळामध्ये, त्याच्यातून त्यांना बाहेर खेचलेलं होतं ट्रम्प यांनी. पण तरी सुद्धा आज ट्रम्प आणि MBS यांचे संबंध जे आहेत ते विशेष जिव्हाळ्याचे राहू शकलेले नाहीये. तीच परिस्थिती आपल्याला कतारबाबत म्हणता येईल. कतार सुद्धा पूर्णपणे मुस्लिम ब्रदरहुडच्या म्हणजे त्यांचा वचक आहे मुस्लिम ब्रदरहुड वरती, आणि तरी सुद्धा कतारपर्यंत ट्रम्पना जावं लागलं. तर कारण असं की DOGE म्हणजे गव्हर्नमेंट एफिशियन्सी कडून जेवढी काही बचत व्हायला पाहिजे होती ती झालेली नाहीये. त्याची सुद्धा कारण पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात न्यायालयामध्ये अडकलेल्या निर्णय प्रक्रिया आहेत. आणि म्हणून इथे डोजनी काही बचत करावी असं गृहीत धरलेलं होतं, ती बचत झालेली नाही. याच्यानंतर ट्रम्प यांना काही बिझनेस आणणं ही त्यांची निकड बनलेली होती. अर्थात मी जे सांगितलं त्यानुसार व्यापार हा या प्रवासाचा उद्देश नव्हता. त्या संपूर्ण प्रवासाचं उद्दिष्ट इराण आणि त्याचा अणुकार्यक्रम होता.
तेव्हा अशा प्रकारे सीआयएची ओल्ड जी स्क्रिप्ट आहे ती स्क्रिप्ट आज ट्रम्प यांना अनुसरावी लागते आहे. आणि त्याच्यामध्ये मला माहिती नाही की त्यांचे सिक्युरिटी ऍडव्हायझर्स असतील किंवा त्यांचे परराष्ट्र सचिव असतील यांचा किती समावेश आहे आणि त्यांची विचारधारा ह्याच्यासाठी कितपत कारणीभूत आहे ह्याचं एस्टिमेट आज आपल्याला मिळणार नाही, परंतु कालांतराने काही ना काही गोष्टी ह्या उघडकीला येतील आणि तेव्हा त्याच्यावर आपण अधिक विस्ताराने बोलू शकू. भारताच्या बाबतीमध्ये सुद्धा हीच परिस्थिती झालेली आहे आणि ती का झाली, इतक्याही वाईट परिस्थिती भारतासाठी आली नसती, पण भारताने जे हल्ले केले, पाकिस्तानच्या एअरबेसवर आम्ही हल्ला करतो असं सांगितलं गेलं, परंतु पाकिस्ताननी मी सांगितलं त्याप्रमाणे अणु आस्थापनांची यादी ही भारताला दिलेली नव्हती आणि त्यामुळे कुठे दडवलेली आहेत ही सगळी हत्यारं हे भारताला माहीत असण्याची शक्यता नव्हती. त्यानुसार हल्ले केले गेल्यानंतर केवळ पाकिस्तान हादरलेला नाही तर अमेरिका सुद्धा हादरलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. तर कारण असं मी म्हटलं होतं तसं जाकोबाबाद मध्ये अमेरिकेचं सर्व्हायलन्स नेटवर्क होतं आणि ते नेटवर्क सुद्धा तुम्ही भेदून तिथपर्यंत गेलात आणि हल्ला केलात, ह्यांनी अमेरिकन सुद्धा हादरलेले आहेत. ते लोक जे सांगतात ना तुम्हाला की त्यांचं काय ते F-16 पडलं आणि म्हणून धक्का बसलाय वगैरे, झूट गोष्टी आहेत त्या. एक मॅन्युफॅक्चरर आणि त्याला काय त्याच्या ऑर्डर्स मिळणार न मिळणार ह्याच्यानी अमेरिका हादरत नाही. पण आपण ज्याला संपूर्ण सिक्युअर्ड साईट समजत होतो, अतिसुरक्षित अशी जागा समजत होतो, तिचा भेद भारताने केला. ह्याच्या जखमा या हळव्या आहेत आणि ओल्या आहेत आजच्या घडीला. आणि म्हणून तुम्हाला दिसेल की ते जे खरचटलेलं आहे ना, ते खरचटलेलं त्यांना शांत बसू देत नाही, कारण ट्रम्प यांचा तो स्वभाव नाहीये. I am the greatest, I am the biggest, I am the richest असं अमेरिकेच्या वतीने ते स्वतः विचार करतात. आणि म्हणून भारत आपल्या पुढे गेला, हे भिकारी, ह्यांच्याकडे काय टेक्नॉलॉजी आहे, असा जो एक गर्व दर्प असा त्यांच्या वागणुकीमध्ये तुम्हाला दिसला असेल, त्याचं मूर्तिमंत <laughs> त्याला छेद देणारं वर्तन जेव्हा झालं त्यावेळेला he now understands that their position as a super power has been challenged by India, has been challenged by India. आणि म्हणून ती जी अस्वस्थता आहे आणि पुन्हा एकदा सीआयएच्या स्क्रिप्टवरती हालचाली करण्याची मजबुरी, लाचारी त्यांच्यावरती आलेली आहे. बांगलादेशमध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे अमेरिकेचं शिष्टमंडळ पोचले, तुम्हाला काउंटर करायचंय आता, तुम्हाला आता त्यांना लक्षात आलं की भारतावर कोणाचा वचक नाही. आतापर्यंत ते म्हणत हा ठीक आहे, पाकिस्तानला बुकलून काढतील, थोडे 2-4 दिवस काढतील आणि गप्प बसतील, एवढंच अंडरस्टँडिंग कदाचित त्यांच्या डोक्यात असेल. पण भारत त्याच्या 100 पावलं पुढे गेला आणि म्हणून त्यांची एक प्रकारे पंचायत झालेली आहे. त्यातून बाहेर पडायचं तर फेस सेव्हिंग फॉर्म्युला पाहिजे आणि तो फेस सेव्हिंग फॉर्म्युलासाठी मग ते धावतायत बांगलादेशमध्ये आणि तिथून काहीतरी करायला बघतील. आता अफगाणिस्तानामध्ये सुद्धा जाऊ शकतात, लक्षात घ्या, अफगाणिस्तानात सुद्धा जाऊ शकतात. तेव्हा भारताने एक लक्षात घेतलं पाहिजे आणि ही गोष्ट स्पष्ट आहे, तुम्हाला सुपर पॉवर बनायचं ना तर तुम्हाला इतरांना ओव्हरटेक करावं लागेल, त्यांच्या पुढे जावं लागेल. ते पुढे जात असताना प्रत्येक जण तुमचा शत्रू होणार आहे ही गोष्ट विसरू नका. सुखासुखी कुठलाही माणूस शिखरावर पोचत नसतो. ते असं नाहीये की घरात बसलो मी, व्यवस्थित माझा माझा अभ्यास केला, परीक्षा दिली आणि पहिला नंबर आला, असं नाहीये. हे रणांगण जे आहे ते जसं राजकीय रणांगण आहे तसं प्रत्यक्ष लढाईचं जसं रणांगण आहे तशी अनेक बुद्धिमंतांची रणांगण आहे तिथे. या सगळ्यामधून तुम्हाला पार पाडायचं, संघर्ष करायचा, तर असे प्रसंग येणार आहेत. त्यामुळे नाउमेद होऊ नका. पण परिस्थिती हेच दर्शवून देते आहे की Trump is in the firm grip of CIA ideology today. याचं रिपरकशन काय होईल मला माहिती नाही. म्हणजे बायडेनच्या काळामध्ये जसे तुमच्या मागे लागलेले होते सोरोसवाले लोक, तसे पुन्हा एकदा ते मोदींच्या मागे लागतील का? मोदींना सत्तेवरून खाली खेचायचा प्रयत्न करतील का? राहुल गांधींना बढावा द्यायचा प्रयत्न करतील का? ह्याची उत्तरं आपल्याला काही महिन्यामध्ये मिळून जातील. पण तोपर्यंत तरी हा टर्निंग पॉइंट आलेला आहे आणि हा टर्निंग पॉइंट तुमच्या पदरामध्ये भारतीय सैन्याने आणून ठेवलेला आहे, याचा आपल्याला कधीही विसर पडता कामा नये. धन्यवाद मित्रांनो. प्युअर ज्याला राष्ट्रप्रेम म्हणतात ना ते, आणि राष्ट्राची भक्ती ही अशीच असते, तिची वाट ही खडतरच असते, हे कधी विसरू नका. नमस्कार.